mavshi, अगं ए mavshi, mavshi, अगं ए mavshi.
बाई, कोण बरं या मावशीला आवाज मारी ग?
अगं mavshi, मी राधा.
आता ग बाई राधा, कसली ग पडली तुला बाधा? अगं एवढं वरी झालं, एवढ्या वर्षात आत्ता बरी तुम्हाला पोरी आठवण आली ग.
अगं mavshi, आम्ही मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
अय्यो, अगं किती छान पोरीने विचार केला. अगं पोरीनो, पोरं माझी उपाशी, अगं तरी सुद्धा येते ही mavshi तुमच्या संगतीशी.
mavshi बाईच्या नावानं,
आली राधे.
mavshi बाईच्या नावानं
ए
हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन.
अगं पोरीनो, अगं ही mavshi आली बरं तुमच्या हाकेला.
mavshi बाईच्या नावानं, mavshi बाईच्या नावानं हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन. mavshi बाईच्या नावानं, mavshi बाईच्या नावानं हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन.
काय सांगू पोरीनो कहाणी, माझ्या घरात नाही कोणी. काय सांगू पोरीनो कहाणी, माझ्या घरात नाही कोणी. येते नवऱ्याला सांगून, येते नवऱ्याला सांगून, हाक मारिली राधेनं, मारिली राधेनं, हाक मारिली राधेनं, मारिली राधेनं, हाक मारिली राधेनं.